तुला पाहतोय, पुन्हा भेटू नकोस. इकडे धावपळ तिकडे धावपळ, इकडे धावपळ तिकडे धावपळ, धावपळ धावपळ सगळीच धावपळ. एकमेकाचे नाते गोते, एकमेकाचे नाते गोते खरे खोटे माहीत नव्हते. औषध पाणी दवा टोचणी टाका टाकी घालत होते. औषध पाणी दवा टोचणी टाका टाकी घालत होते. किती दगदग, किती तगमग, किती धगधग, धाकधुक ही वाटत असते. दमदाटी श्वासोश्वास घुसमटत घेत होते. दुःखात होते, काळजीत होते, वैतागत होते. कशाचे काय कोणास काय हेच कोडे उमगत नव्हते. पेशंट आणि पेशन्स, पेशंट आणि पेशन्स किती हेच एकमेकांना कळत नव्हते. पेशंट पेशंट एकमेका पाहत बावरत होते, सावरत होते. बिलाचा आकार मात्र दिवसेंदिवस वाढत होता. कुणी निसटत होता, कुणी अडकत होता. सुखासुखी मात्र कुणी कोणाला सोडत नव्हता. यामध्ये मलाच मी स्वतःला पाहत शोधत होतो. समजण्या पलीकडेच मी स्वतःला हरवून जिंकत होतो. फिनिक्स प्रमाणे भरारी घेत आसमंत रंगवत होतो. Thank you.